नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे एकोणऐंशी. मित्रांनो, आजचा व्हिडिओ प्रसारित करण्यास थोडा विलंब होत आहे. एकतर कालच व्हिडिओ प्रसारित केला होता. आजच्या व्हिडिओमध्ये जे प्रश्नाची उत्तरं द्यायची आहेत त्याची तयारी करायला खूप वेळ लागला, त्यामुळे व्हिडिओ प्रसारित करण्यास विलंब होत आहे. असो, प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करण्यापूर्वी या गेल्या आठवड्यामध्ये शासनातर्फे विशेषतः सामान्य प्रशासन विभागातर्फे जे काही महत्त्वाचे शासन निर्णय किंवा परिपत्रक निर्गमित केले त्याची माहिती देणार आहेच. पण त्याच्या आधी एक मला खुलासा केला पाहिजे. माझ्याकडे खूप अशा लोकांच्या मेल येतात, ते शासकीय कर्मचारी अधिकारी नाहीत, पण ते माझा चॅनलवरील व्हिडिओ पाहून त्यांना असं वाटतं की ब फक्त हा चॅनल आहे फक्त शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे प्रश्न सोडवण्याकरताच आहे. मी अनेक वेळा पूर्वी देखील खुलासा केला की हा चॅनल सुरू करण्याचा उद्देश काय होता, की अधिकारी व कर्मचाऱ्यांना शासन निर्णयाची, परिपत्रकाची, न्यायनिर्णयांची माहिती द्यायची आणि माहिती दिल्यानंतर शेवटी नॉलेज is power, की अशी माहिती दिल्यामुळे त्यांची कर्तव्य ते अधिक कार्यक्षमतेने पार पाडू शकतील. तर त्यामुळे हा चॅनलचा उद्देश फक्त अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्याकरता नाही, तर त्यांना अधिकाधिक कायद्याची, न्याय परिपत्रकाची, त्यासंबंधी न्यायनिर्णयाची माहिती द्यायची आणि त्यांनी त्यांचं काम सचोटीने प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, कोणालाही विनाविलंब काम केलं पाहिजे, कुठल्याही प्रकारची कसल्याचीही अपेक्षा न करता किंवा कुठल्याही प्रकारचे पैसे लाच न घेता कामं केली पाहिजेत. त्याचबरोबर सर्वांना वागणूक दिली पाहिजे. ह्या ह्या हे गुण सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्याकडे असावेत. असा अट्टहास या व्हिडिओमधून जेव्हा केला जातो त्याबद्दलही त्यांना दिला जातो. तेव्हा कृपया, मला माहिती आहे की आप अजून देखील आपल्याकडे काही अधिकारी कर्मचाऱ्यांकडून योग्य तरी वागणूक मिळेल मिळले दिली जात नाही. कार्यालयामध्ये येणाऱ्या काम नागरिकांना त्यांच्याशी सचोटीने प्रामाणिकपणे वागलं जात नाही. कुठल्या कार्यालयात पैशाशिवाय काम होत नाही अशी लोकांची सतत माझ्याकडे तक्रार येत असते. आणि म्हणून मी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मी पुन्हा एकदा खुलासा करतो आणि सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना विनंती करतो आणि आवाहन करतो की तुमच्या प्रश्न सोड लवकराची सोडवणूक व्हावी या दृष्टीने शासनाने काय निर्णय केले त्याची माहिती मी देत असतो, न्यायनिर्णय वगैरे देत असतो. परंतु आपल्याला जी कामं दिलेली आहेत ती कृपया सचोटीने करा, प्रामाणिकपणे करा, आपल्याला दिलं जाणाऱ्या ज्ञानावर कार्यक्षमतेने काम करा. शेवटी नागरिकांसाठी आपलं प्रशासन आहे. आणि आपल्याला मी नेहमी अनेक वेळा सांगतो, शासकीय कर्मचारी किंवा महामंडळा शासनाच्या महामंडळामध्ये नोकरी मिळणं किती दुरापास्त असतं. आपल्याला नोकरी मिळालेली आहे, निवृत्ती वेतन मिळतं, एल टी सी मिळते, रजा मिळते, अशा सुविधा देखील मिळत असतात. पण आपण काम चोख कर करायला नको का? तर पुन्हा एकदा सर्वांना काम चोख करावा असं आवाहन करतो. आणि ज्या नागरिकांना वाटतं की हा फक्त क अधिकारी कर्मचारी यांचे प्रश्न सोडवण्याकरताच आहे, हा त्यांच्या मनामध्ये असला संशय त्यांनी दूर करावा. त्यांना ज्ञान प्राप्त म्हणून त्यांची कार्यक्षमता वाढावी, जेणेकरून ते नागरिकांची कामं व्यवस्थित करतील, सचोटीने करतील. त्याचबरोबर त्यांचे जे काही प्रश्न असतील त्यांची सोडवणूक त्वरेने होणं देखील आवश्यकच आहे. हा दोन्ही प्रकारचा उद्देश हा चॅनल सुरू करण्यामागचा आहे. चलो, आजच्या मगाशी मी सांगितल्याप्रमाणे प्रश्नाचे उत्तर सुरू करण्यापूर्वी शासनाने गेल्या आठवड्यामध्ये एक दोन शासन निर्णय आणि परिपत्रक निर्गमन. एक तर पाहिलं आपल्याला कल्पना असेल की माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार सेवाविषयक बाबींच्या अनुषंगाने एकशे पन्नास दिवसांचा सेवाकर्मी कार्यक्रम राबवला जात आहे. केव्हापासून? सहा मे दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आता या कार्यक्रमाचा उद्देशच काय? या कार्यक्रमाच्या उद्देशामध्ये कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न असतील, मग पदोन्नती असेल, सरळ सेवा असेल, अनुकंपा नियुक्ती वगैरे असतील, या सर्व बाबी ज्या आहेत, मग गोपनीय अहवाल त्याच्या असतील, त्यांची सेवा पुस्तकं नसतील, ज्येष्ठता यादी अद्ययावत करणे, हे सर्व कार्यक्रम या एकशे पन्नास दिवसाच्या कार्यकाळात पूर्ण करायचे. आणि या पूर्ण करण्याच्या बरोबरच काय मुद्दामून या शासनाने नऊ जून दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयामध्ये म्हटलं आहे की हे याचे टप्पे ठरवून दिलेले आहेत. पहिला टप्पा आहे एक मेपासून सुरू होतो, दुसरा टप्पा पं पंधरा ऑगस्टपर्यंत आहे आणि तिसऱ्यानंतर मग गुणांकन करणार आहेत. आणि मग प गुणा प्रत्येकासाठी काही मार्क वगैरे दिलेले आहेत. आणि मग त्याच्यामध्ये क्षेत्रीय पातळीवर जे लोक काम करतील, मग क्षेत्रीय पातळीवरील कार्यालयामध्ये आकृतीबंध, सेवा प्रवेश नियम, ज्येष्ठता यादी, सेवा पुस्तक, बिंदू नामावली वगैरे बाबत येत असतात. तर क्षेत्रीय कार्यालयाच्या बाबतीमध्ये देखील ह्या सेवा कार्यालयात कर्मचाऱ्यांचे आणि अधिकाऱ्यांचे सेवाविषयक जे प्रश्न असेल त्यांची सोडवणूक करण्याकरता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या नऊ जून दोन हजार पंचवीसच्या परिपत्रकाप्रमाणे शासनाने काय म्हटलं आहे की याच्यासाठी प्राइजेस दिली जाणार आहेत. म्हणजे जे क्षेत्रीय पातळीवर सर्वात चांगले काम करतील, राज्यस्तरीवर काम करतील, तर याच्यासाठी देखील पारितोषिक दिले जाणार आहे. आणि म्हणून या अनुषंगानं हा नऊ जून दोन हजार पंचवीसचा शासनाने शासन निर्णय निर्गमित केला आहे. तो ने गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक याबरोबर दिली आहे. दुसरा एक महत्त्वाचा निर्णय वित्त विभागाने दिला आहे अठरा जून दोन हजार सव्वीसला. काय निर्णय आहे? आपल्याला माहिती आहे की कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतन प्रकरणं बरोबर जात नाहीत म्हणून निवृत्ती वेतन वेळेवर मिळावं याकरता काही दिवसा वर्षापूर्वी आता ई प्रणाली सुरू केली आहे. म्हणजे पेन्शन केस देखील की तांत्रिकदृष्ट्या जी म्हणजे म्हणजे ईमेलद्वारे जे नवीन तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञान म्हणजे इलेक्ट्रॉनिक स्वरूपात ही प्रकरणं प्रोसेस केलं जातं. आता ही अशीच प्रोसेस सेवानिवृत्त होणाऱ्या किंवा मृत्यू पावणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांची जी भविष्य निर्वाह निधीची रक्कम असते, मग त्याच्यासाठी अर्ज करावा लागतो, मग तो अर्ज जा पाठवायचा, शेवटी एजीकडे जावा लागतो. आता याची शीघ्रगतीने त्याची सोडवणूक व्हावी, त्याला पैसे वेळेवर मिळावे, याच्याकरता आता अठरा जून शासनाने म्हटल्या निर्णयान्वये ई जी पी एफ प्रणाली सुरू केलेली आहे. आणि त्याच्या संदर्भातलं हे जे परिपत्रक मी आपल्याला सांगितलं अठरा जूनचं काढलं आहे. आणि त्यामध्ये स काय करणं नेमकं करणं आहे ते मग कोषागार कार्य कार्यकारी अधिकारी आहेत जे ट्रेझरी ऑफ ऑफिसमध्ये किंवा मुंबईच्या पे अँड अकाउंट्समध्ये, त्यांनी काय काय कसं की जी पी एफ प्रणाली वापरली पाहिजे या संबंधीच्या या सूचना आहे. हे दोन्ही मगाशी मी सांगितलं की एकशे पन्नास दिवसांच्या सेवाकर्मी जो कार्यक्रम आहे तो राबवण्यातलं असलेलं नऊ जूनचं सर्क्युलर आणि वित्त विभागाचं अठरा जून हे दोन्ही सर्क्युलर मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंकसोबत दिलेली आहे. चला आता प्रश्नाकडून या. हा पहिला प्रश्न प्रश्नकर्ते विचारतात, जजमेंट इन पर्सनम हे असे कुठे नमूद केलेले असते? परवा मी जेव्हा गेल्या काल जो व्हिडिओ प्रसारित केला त्या प्रश करताना मी सांगितलं की हे जजमेंट जे दिलेलं आहे उच्च न्यायालयाचं जजमेंट आहे, म्हणजे जे मॅटनी त्याच्यामध्ये जे दिलेला निर्णय तो जो कायम केला, म्हणजे त्या माणसाने एक्सेस पेमेंट म्हणजे वचनपत्र दिलं असलं तरी त्याच्याकडून वसुली करू नये असा जो निर्णय मॅटने दिला, जो उच्च न्यायालयाने कन्फर्म केला, त्याची चर्चा केली. तर त्या संदर्भात या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, मी तेव्हा सांगताना सांगितलं की हे जजमेंट आहे, जजमेंट इन पर्सनम आहे, जजमेंट इन रेम नाही. तर या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की जजमेंटमध्ये कुठे असे जजमेंटमध्ये इन पर्सनम लिहिलेलं असतं? तसं जजमेंट इन पर्सनम लिहिलेलं नसतं. जेव्हा न्यायनिर्णयाद्वारे एखाद्या विशिष्ट प्रकरणामध्येच ज्यांनी अर्ज केला त्या प्रकरणामध्ये जो निर्णय दिला असतो फक्त तो तो त्या कर्मचाऱ्यांच्या पुरता असतो. त्याच्या आधारे सरसकट तो आधार शासन किंवा कुठलंही कार्यालय करू शकत नाही, कारण ते जजमेंट इन पर्सोनेम असतं. आणि मग जजमेंट इन रेम म्हणजे काय? जजमेंट इन रेम म्हणजे तिथे जे जजमेंट ते सर्वांकरता ॲप्लिकेबल असतं. आपल्याला उदाहरण द्यायचं असेल तर मागे मुंबई उच्च न्यायालयाने जी जे तीस जूनला जे रिटायर होतात त्यांना एक वेतनवाढ देय असते, म्हणजे जी एक जुलैची वेतनवाढ देय होती ती सर्वांना द्यावी असं एका न्यायनिर्णयामध्ये स्पष्ट केलं होतं. मग ते साहजिकच जजमेंट इन रेम झालं. आणि म्हणून मी आपल्याला या प्रश्नकर्त्यांना सांगेन की judgement in rem and judgement in personam नेमकं काय याचा खुलासा मी व्हिडिओ क्रमांक तीनशे पासष्टमध्ये दिला आहे. राजस्थान उच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामध्ये जजमेंट इन रेम आणि जजमेंट इन पर्सनम या संकल्पना काय आहेत याची माहिती त्या जजमेंटमध्ये दिली आहे आणि त्या जजमेंटची चर्चा मी केली आहे आणि तो जजमेंट व्हिडिओ क्रमांक तीनशे पासष्टच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ज्यांना जजमेंट इन रेम आणि जजमेंट इन पर्सनमची माहिती पाहिजे असेल तो त्यांनी व्हिडिओ तीनशे पासष्ट पाहावा आणि राजस्थान उच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय डाउनलोड करून घ्या. चला पुढचा प्रश्न क्रमांक दोन. यांचं म्हणणं आहे की निलंबन काळात हजेरीपटावर रोज येऊन सही करण्याची आवश्यकता नसते, म्हणजेच अटेंडन्स is not compulsory. आता या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की या संदर्भात मी सर्क्युलर आणि जजमेंट याच्यावर एका व्हिडिओ करावा. मी या प्रश्नकर्त्यांना मी एवढंच सांगेन की यापूर्वी देखील मी आपल्याला सांगितलेलं आहे, पूर्वी देखील की काय सांगितलेलं आहे की शासनानेच अस्पष्ट केलेलं आहे की जजमेंट आपल्या निलंबन काळामध्ये प्रत्यक्ष येण्याची आवश्यकता नाही. आणि या संदर्भामध्ये शासन उच्च न्यायालयाचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय मी या प्रश्नकर्त्यांना सांगेन, आपण जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर त्याच्यामध्ये सबस्क्राईब केलं असेल तर प्लेलिस्ट पहा आणि तिथे कर्मचाऱ्याचे निलंबन नावाचा प्लेलिस्टमधला एक विषय आहे आणि त्या निलंबनाच्या विषयीचे सर्व व्हिडिओ तिथे आहेत. त्यामुळे हा प्रश्नावर देखील उहापोह एक नाही दोन किंवा तीन व्हिडिओमध्ये केला आहे, तो कृपया व्हिडिओ पहा. चला आता प्रश्न प्रश्न क्रमांक तीन. यांचं म्हणणं आहे मॅटचा निकाल कर्मचाऱ्याच्या बाजूला लागल्यानंतर उच्च न्यायालयात शासनातर्फे रीट दाखल केल्यास प्रकरण पुन्हा विभागीय चौकशी झाली नाही म्हणून प्रकरण मॅटकडे पर पाठवले जाऊ शकते का? शेवटी त्या प्रकरणातील वस्तुस्थिती काय आहे, उच्च न्यायालयात नेमकं राज्य शासनाने काय म्हटलेलं आहे, त्या ठिकाणी जर म्हटलं उच्च न्यायालयाला तो अधिकार आहे, उच्च न्यायालय सांगू शकतं की अशा प्रकारात त्यांनी विभागीय चौकशी करावी, पण प्रकरणातील वस्तुस्थिती पाहूनच उच्च न्यायालय न्यायनिर्णय निश्चित करू शकेल. तेव्हा या संदर्भामध्ये रीट दाखल केला म्हणजेच काय, शेवटी न्यायालयाचा निर्णय काय होतो हे पाहणं आवश्यक आहे. मॅटमध्ये आपल्या कर्मचाऱ्याच्या बाजूने जरी झाला असला तरी जसं कर्मचाऱ्याला एखादं त्याचं अर्ज डिसमिस झाला तर त्याला अपील करण्याची तरतूद आहे, तशी राज्य शासनाला देखील उच्च न्यायालयात अपील करता येतं म्हणजे रीटद्वारे. आणि म्हणून उच्च न्यायालयाने दिलेला नेमका निर्णय काय, उच्च न्यायालय निश्चित सांगू शकतं की विभागीय चौकशी करावी किंवा सांगू शक अशा कदाचित सूचनाही देणार नाहीत, पण त्या ठिकाणी नेमकं प्रकरण काय आणि उच्च न्यायालयाने दिलेला निकाल काय हेच पाहावं लागेल. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की यांचे जे वडील होते ते मुंबई महानगरपालिका नाशिक महानगरपालिकेमध्ये काम करत होते. ते दोन हजार सातमध्ये वारले आणि मग त्यांच्या आईला कुटुंब निवृत्ती वेतन मिळत होतं आणि त्यांची आई दोन हजार बावीसमध्ये वारली. ह्या प्रश्नकर्त्याची बहीण अविवाहित आहे आणि ती चोवीस वर्षाची आहे आणि ती चो चोवीस वर्षापेक्षा अधिक आहे, पण ती सर्वस्वी या आईच्या कुटुंब म्हणजे वडिलांच्या नंतर आईला मिळणाऱ्या कुटुंब निवृत्ती वेतनाच्या रकमेवर अवलंबून असतं. तर आता तिला कुटुंब निवृत्ती वेतन मिळू शकेल का? तर मी आपल्याला सांगेन की निश्चितच तिला कुटुंब निवृत्ती वेतन मिळू शकेल. याच्या संदर्भामधले M C S pension rule वगैरे आहेत, त्याला अमेंडमेंट झालेली आहे आणि याच्या संदर्भातलं एक वित्त विभागाने जानेवारी दोन हजार पंचवीसला एक परिपत्रक निर्गमित केलं आहे. ते परिपत्रक मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. या परिपत्रकामध्ये याच्याची अमेंडमेंट ती झाली दोन हजार चोवीसमध्येच झाली, पण ह्या परिपत्रकामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की ती अमेंडमेंट झाल्यानंतर पासून चोवीस वर्ष ही जी पूर्वी लिमिट होती ती लिमिट त्या नियमाला दुरुस्ती झाल्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये चोवीस वर्षाच्या वर मुलगी असेल झाली असेल, पण ती जर अविवाहित असेल, घटस्फोटित असेल तरी तिला कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं. मला खात्री आहे की नाशिक महानगरपालिकेमध्ये देखील महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन एकोणीसशे ब्याऐंशीच तिथे लागू केलेले आहेत कर्मचाऱ्यांना. त्यामुळे आपल्या बहिणीला निश्चित कुटुंब निवृत्ती वेतन मिळेल. आपण मी जे परिपत्रक गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली ती आपण परिपत्रक देऊन महानगरपालिकेमध्ये दाखवावं. पुन्हा काही अडचण आली तर मला जरूर विचारा. प्रश्न क्रमांक पाच, मागे ह्या प्रश्नकर्त्यांना मी उत्तर एक दिलं होतं. यांनी काय अमरावती जिल्हा परिषदेमध्ये एक हेल्थ वर्कर, आरोग्य सेवक म्हणून याच्याकरता त्यांनी जानेवारी दोन हजार चोवीसला अर्ज केला. तेव्हा ते त्यांना कुठलीही नोकरी नव्हती, पण त्यानंतर त्यांना जिल्हा परिषद यवतमाळमध्ये एक जॉब मिळाला. आणि मग आता त्यांनी जिल्हा परिषद, त्यांचं म्हणणं आहे <clears throat> की त्या ठिकाणी त्यांनी जिल्हा परिषद यवतमाळने त्यांना सांगितलं की तुम्ही मा तुम्हाला सोडून म्हणजे रिलाईव्ह रिझाईन करायचं असेल किंवा सेवा सोडून जायचं असेल तर एक महिन्याची मग नोटीस दिली पाहिजे, नाही तर त्याचा पगार दिला पाहिजे. खरे तीन महिन्याची नोटीस, पण त्यांनी एक महिन्याचा पगार देखील भरलेला आहे. आता यांचं असं म्हणणं की पूर्वीची ज्यांची जी जी यवतमाळची जी जे सेवा केलेली आहे ती जिल्हा अमरावतीमध्ये ती जोडून मिळेल का? तर मी सांगतो आपण तर रिझाईन केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला आता कार्यमुक्त केलं जाणार नाही, आपला राजीनामा मंजूर केला जाईल. आपण तो सत्त्याण्णवचा एक राजीनामा स्वीकारण्याच्या बाबतीतला शासन निर्णय निर्गमित केला, आपण तो पुन्हा वाचा. तो राजीनामा स्वीकारण्याच्या संदर्भातला निर्णय आपल्याला आपण आता राजीनामा दिलेला आहे आणि अदरवाईज ऑल्सो इकडची त्या ठिकाणी आपण यवतमाळ जिल्हा परिषदेचे सेवक होतात आणि अमरावतीचे सेवक नव्हतात, त्यामुळे आपल्याला कार्यमुक्त केलं जाणार नाही, आपला राजीनामा मंजूर केला जाईल आणि ते झाल्यानंतर आपण अमरावतीमध्ये जॉईन होऊ शकाल. आणि दुसरंही, आपल्याला ही सेवा जोडून काही मोठा काही फायदा होत नसतो आणि सेवा जोड मिळण्याचा अधिकार देखील आपल्याला नाही. चला पुढच्या प्रश्नाकडे. एक प्रश्न क्रमांक सहा. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात एखाद्या कर्मचाऱ्यावर गुन्हा नोंदवला न्यायालयात आणि न्यायालयाने दोनशे रुपये दंड केला तर त्याच्या विभागीय विरुद्ध विभागीय चौकशी करता येईल का? निश्चित करता येईल, पण हा निर्णय जो असतो तो शिस्तभंगविषयक अधिकाऱ्याचा आहे. आपला ज्या अर्थी निवडणूक कर्मचाऱ्याविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे त्या कर्मचाऱ्याला जी काही इल इलेक्शन ड्युटी दिलेली असेल त्याच्यात जर त्याची काही हेळसांड वगैरे झाली असेल, याकरता रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्टच्या दृष्टीने तो गुन्हा जर असेल म्हणून गुन्हा नोंदवलेला आहे, पण तिथे दोनशे रुपये दंड झाला तरी आप त्या कर्मचाऱ्याच्या विरुद्ध जर शासनाला वाटलं तर त्याच्याविरुद्ध किंवा विभाग प्रमुखांना वाटलं तर त्याच्याविरुद्ध विभागीय चौकशी सुरू करता येते. अर्थात करावी किंवा नाही हा निर्णय शिस्तभंगविषयक अधिकाऱ्याने घेणं आवश्यक आहे. या प्रश्नकर्त्यांचा पुन्हा प्रश्न एक दुसरा आहे की एक एखादा क कर्मचारी आहे आणि तो त्या वाहन चालवत असताना त्यांनी काहीतरी सिग्नल काहीतरी क्रॉस केला म्हणून त्याला दोनशे रुपये दंड झाला, तर त्याच्यावर विभागीय चौकशी करता येईल का? एक तर त्यांच्याकडून जे दंड झालेला आहे, म्हणजे त्याच्याकडून जो सिग्नल तोडला म्हणजे दंड झाला आहे, तर त्याविरुद्ध त्याला शिक्षा दोन दोनशे रुपये दंड झालेला आहे आणि तो त्या ठिकाणी जातात तो कुठल्याही त्याच्या कार्यालयाच्या ज्या त्याच्यावर जी कर्तव्य आहे त्याच्या संबंधितला भाग नाही, म्हणजे म्हणून त्याच्या त्या बाबतीमध्ये त्याच्याविरुद्ध विभागीय चौकशी होणार नाही आणि तशी करणं देखील हे अप्रस्तुत आहे. चला आणखीन एक प्रश्न मिळाला की विभागीय चौकशीच्या अहवालावर किती दिवसात निर्णय घेणे अपेक्षित आहे आणि निर्णय स्वीकारला किंवा नाकारला तर त्याची प्रत अपचारी कर्मचाऱ्यांना देणे आवश्यक आहे, त्यांना कळवलं नाही तर काय करावं? आता या संदर्भात मी आपल्याला सांगेन की विभागीय चौकशी जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्याच्या विरुद्ध सुरू होते तर शासनाने नुकतंच एक परिपत्रक काढलं आहे आणि विविध टप्पे दि दिलेले आहेत. जे दहा जून दोन हजार पंचवीसला परिपत्रक काढलं आहे त्यामध्ये टप्पे दिलेले आहेत केव्हा किती दिवसात कारवाई होणे आवश्यक आहे. आणि याच्याप्रमाणे आप एखाद्या ठिकाणी एक चौकशीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्याच्या अहवालाची छाननी करून तो स्वीकारायचा किंवा न स्वीकारायचा याच्या बाबतीचा निर्णय घेण्याकरता आधी विचार करायचा आणि मग त्याचं कर्मचाऱ्याला निवेदन देण्यासाठी हा जो प तो एक महिना ठरवलेला आहे. मग निवेदन सादर करण्याकरता पंधरा दिवस ठरवलं आहे आणि क व ड कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये एक महिना दिलेला आहे की त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. म्हणजे एकूण अडीच महिन्यामध्ये शिस्तभंग विषयक अधिकाऱ्याने जी नियम आठ खाली चौकशी सुरू केली आहे त्याच्यावर निर्णय घेणे अपेक्षित आहे किंवा हे पण घेतला पाहिजे या टप्प्यानुसार वगैरे. अर्थात आपण म्हणता चौकशी अहवाल देणं आहे का? नियम आठ खाली कर्मचाऱ्याविरुद्ध कुठलीही चौकशी झाल्यानंतर त्याला शिक्षा देण्यापूर्वी चौकशी अहवाल देणं बंधनकारक आहे. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम नऊमध्ये ही स्पष्ट तरतूद आहे, त्यामुळे तो अहवाल दिला गेलाच पाहिजे. आता मात्र गट अ आणि बच्या बाबतीमध्ये मात्र ते असतात, अधिकारी असतात आणि त्यांना जेव्हा शिक्षा वगैरे द्यायची असेल तर त्याच्याबद्दल महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा सल्ला घ्यावा लागतो आणि त्याच्यामध्ये मात्र त्याच्याकरता म्हणून त्यांच्या बाबतीमध्ये मात्र अधिक मुदत दिलेली आहे दोन महिन्याची, म्हणजे एकंदर साडेचार महिन्यामध्ये तो निकाल लागला पाहिजे. आता मगाशी म्हटलं एक त्यांनी निर्णय घेतला किंवा नाही की तरी देखील एखाद्या ठिकाणी तुम चौकशी अहवाल झाल्यानंतर, चौकशी अहवाल आपल्याला दिल्यानंतर जर त्यांचं मत झालं की बुवा याच्यामध्ये काही ही ड्रॉप करायला पाहिजे चौकशी, सर्व निर्दोष जर ठरला तर त्याचा आदेश त्यांना काढायला पाहिजे आणि तसं आप कर्मचाऱ्याला कळवणं आवश्यक आहे. असं जर कळवलं नाही तर आपल्याला बराच विलंब झाला तर आपण आपला जो आता माहिती अधिकार कायदा आहे त्याच्याखाली देखील आपण अर्ज करू शकता किंवा शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांना पत्र पाठवून त्याची प्रत अपिलीय अधिकाऱ्याकडे पाठवू शकता. आता पुढचा प्रश्न करूया. परवा मी एक शासनाने जो विभागीय चौकशी वेळेत पूर्ण करण्याकरता विविध टप्प्यावर काय कार्यवाही करायची याच्यासाठी काही मुदत ठरवून दिली आहे. तो निर्णय परिपत्रक आहे दहा जून दोन हजार पंचवीस आणि त्याच्यावर मी व्हिडिओ देखील केला होता, त्याच्या संदर्भात उल्लेख केला आहे. आता त्यामध्ये ह्या प्रश्नकर्त्यांचं असं म्हणणं आहे की एखाद्याने विलंब केला ते टप्प्यावर कार्यवाही केली तर त्याच्याविरुद्ध कारवाई होणं आवश्यक आहे आणि तसा उल्लेख परिपत्रकामध्ये असणं आवश्यक आहे. तर या प्रश्नकर्त्यांना मी एवढंच सांगेन की आपण जर परिपत्रक पाहिलं, परिचय परिचयाच्या चार पॅरेग्राफमध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की शा जी मुदत दिलेली आहे पण वेळेत कार्यवाही झाली नाही तर संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध किंवा कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध कारवाई संदर्भात देखील तरतूद केलेली आहे. कारण परिच्छेद चारमध्ये स्पष्ट म्हटलं आहे की गैरवाजवी अथवा हेतू पुरस्तर विलंब झाला आहे असे आढळून आल्यास संबंधित कर्मचारी यांचे विरुद्ध शिस्तभंगविषयक कार्यवाही करावी. त्यामुळे विलंब करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याच्या सूचना शासनाने परिपत्रकात नमूद केलेली आहे. चला आजच्या प्रश्न शेवटच्या प्रश्नाकडे येऊया. या प्रश्नकर्त्यांचा अनेक वेळा लोक प्रश्न विचारतात. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन जे आहे, जे जे नियम आहेत अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला झालेले आहे. आता त्याच्यापूर्वी जे सेवेत आलेले आहेत त्यांना लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन नियम दोन हजार पाच लागू नाहीत.
त्यामुळे आता त्यांनी जर जे झालं असेल तिसरं तिसरं अपत्य झाले तर त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही. जे नंतर लागलेले आहेत आणि त्यांनी जे प्रतिज्ञापन दिलेलं आहे आणि प्रतिज्ञापन दिल्यानंतर देखील त्याला तिसरं जर अपत्य झालं तर त्यांच्याविरुद्ध कारवाई होऊ शकते. पण ती काय कारवाई व्हावी यासंबंधी शासनानं अजूनही कुठलं धोरण ठरलेलं नाही. आणि अशा पद्धतीचंच उत्तर एक सामान्य प्रशासन विभागानं एका कर्मचाऱ्याला दिलं आहे आणि ते उत्तराची प्रत या हे नंदकुमार शिंदे यांना पाहिजे. या नंदकुमार शिंदे यांना मी प्रत त्यांच्या ईमेलवर पत्त्यावर पाठवीन, पण नेहमीप्रमाणे पुन्हा आजच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते हा जो पत्राचं जे आहे ते गुगल ड्राईव्हवर अप करून त्याची लिंक आजच्या व्हिडिओसोबत देखील देतो आहे. मित्रांनो, आता खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. पण या निमित्तानं मी एक आपल्याला सांगतो की गेले पाच वर्ष मी हा चॅनल चालवत आहे आणि दर आठवड्याला एक लोकांचे जे प्रश्न असतात त्यांना उत्तरं दिली जातात दर शुक्रवारी व्हिडिओ करतो. पण मी आता पाहिलं की साडेचारशे चारशे पंच्याहत्तर व्हिडिओद्वारे पुष्कळ लोकांना माहिती मिळालेली आहे म्हणा, किंवा त्यांचे प्रश्न येणारीची संख्या आता माझ्याकडे नंबर कमी झालेली आहे. त्याचबरोबर मी दर सोमवारी आपल्याला सकाळी साडेदहा ते साडे अकरा या दरम्यान फोनवर उपलब्ध असतो आणि दर सोमवारी देखील लो माझी अपॉइंटमेंट घेऊन आपण कागदपत्र घेऊन आलात तर मी त्यांना योग्य ते मार्गदर्शन करतो. आणि म्हणून या सर्व बाबी विचारात घेऊन पुढ या पुढच्या जो प्रश्नोत्तराचा जो व्हिडिओ केला जाईल तो आठवड्यातून एक न करता आठवड्यातून एक पंधरा दिवसातून एकदा केला जाणार नाही. कृपया याची नोंद घ्यावी. आणि आज तसंही आहेच, माझ्या ज्या व्हिडिओवर करण्याच्या करण्याकरता खूप वेळ जात असतो, त्याची मला माझी तयारी करावी लागते, कारण सर्वच प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे नसतात. अनेक ठिकाणी मला माहिती गोळा करावी लागते, संबंधित अधिकाऱ्यांना पाहावं लागतं. आणि तसं देखील आठवड्यामध्ये दोन व्हिडिओ करणं देखील माझं वय मला मिळणार हे लक जरा कठीणच जात असतं. आणि म्हणून मी आजपासून ठरवलं आहे की प्रश्नोत्तरांचा जो आहे तो व्हिडिओ पंधरा दिवसातून एकदा करीन. त्याचबरोबर मी आता प्रश्नोत्तरांच्या बरोबर मी जे शासनाने महत्त्वाचे निर्णय किंवा परिपत्रकं निर्गमित केलेली आहेत त्याची माहिती देण्यास सुरुवात केली आहे. हा उपक्रम लोकांना देखील खूप आवडलेला आहे. पण एका आठवड्यात जी परिपत्रकं आहेत त्यात एखाद वेळा काही परिपत्रकं दिली जाऊ शकत नाहीत, म्हणजे एका आठवड्याच्या, म्हणून दोन आठवड्यात येणारी जी परिपत्रकं आहेत त्याचा उल्लेख देखील किंवा त्याचा परामर्श देखील त्या पंधरा दिवसातून जो व्हिडिओ केला जाईल त्या व्हिडिओमध्ये निश्चित दिला जाईल. मला खात्री आहे की चॅनलला पाहणारे म्हणजे व्हिडिओ पाहणारे, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्यांना मी हे सांगतो, हे ते निश्चितच लक्षात घेतील आणि Karmachari Mitra व अधिकारी मित्र या चॅनलवर दिली जाणाऱ्या माहितीचा जास्तीत जास्त उपयोग सर्व अधिकारी कर्मचारी करतील. त्या जे जे सबस्क्रायबर झाले त्यांनी एक मनाशी पण ठरवा की मी आणखीन दहा लोकांपर्यंत हा चॅनल पोचवीन आणि त्यांना देखील माहिती. मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे काय, नॉलेज is power. प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना निय कायद्याचं, नियमाचं, परिपत्रकांचं जर ज्ञान झालं तर ते अधिक कार्यक्षमतेने काम करू शकतील. आणि हो, हे मी सांगायलाच पाहि सांगायला नको आपल्याला की ह्या चॅनलवर पाच वर्ष चालवत आहे याचा माझा वैयक्तिक काहीही फायदा नाही. माझ्या चॅनलवर जाहिराती नसतात. माझा एकमेव उद्देश आहे की मला मिळणारा अनुभव आहे, मला ज्ञान हे आपल्यापर्यंत पोचवायचं. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटूच एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.